किनवट इथे बंजारा समाजाचा मोर्चा निघालेला आहे बंजारा समाजाचा समावेश हा एसटी प्रवर्गामध्ये करावा अशी मागणी करत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे नांदेडच्या किनवटमध्ये बंजारा समाजानं हा मोर्चा काढलाय तर हैदराबाद कॅझेट बंजारा समाजासाठी सुद्धा लागू करा आणि एसटी प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी बंजारा समाजानं केली आहे आणि त्यासाठी राज्यभरामध्ये बंजारा समाजाकडनं अशा प्रकारे मोर्चे काढले जात आहेत थेट आपण नांदेडच्या किनवटमध्ये जाऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर लोंढे यांच्याकडे ज्ञानेश्वर नांदेडच्या किनवटमध्ये बंजारा समाजानं हा मोर्चा काढला मोर्चाची तीव्रता आणि व्याप्ती देखील आपण या ठिकाणी पाहू शकतोय निश्चितच आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून बंजारा समाज जे आहे ते आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आपण नांदेडच्या किनवट शहरातील हे चित्र पाहतोय बंजारा समाज जे आहे ते मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं तर हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज जे आहे ते एस टी प्रवर्गात आहे त्यामुळे मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या बंजारा समाजसुद्धा एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं ही प्रमुख मागणी या बंजारा समाजाच्या या मोर्चाच्या माध्यमातून आहे खर खर तर रखरखत ऊन आहे मात्र अशा उन्हात सुद्धा बंजारा समाज समाजबाबत मोठ्या संख्येनं एकत्र आलेलं चित्र पाहायला मिळत आपण जर समोर बघितलं तर बंजारा समाजाची मोठी गर्दी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते आता बंजारा समाज बांधवाच्या वतीनं तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येणार आहे जय